नमस्कार, मी किरण वसंत शिंदे, थेरगाव. मी थेरगाव ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच या पदावर कार्यरत आहे. गावात वेगवेगळे कार्य करत असताना, गावातील वेगवेगळे सण समारंभ असताना जर कोणी म्हणलं की बा किरण तू दोन शब्द बोल, तर मला अजिबात बोलता येत नव्हतं. बोलताना हाताला घाम येणे, थरथरणे असा प्रकार माझ्या बाबतीत व्हायचा. तर मग मला भरपूर दिवसापासून माझ्या डोक्यात होतं की बा मला भाषण शिकायचं आहे, पण शिकायचं आहे तर मग कुठं शिकायचं? तर मी मग वेगवेगळ्या ठिकाणी चौकशी केली, तर बा पुणे, लोणावळा, मुंबई यासारख्या ठिकाणी भाषण क्लास होते, पण त्यांची फी आणि तिथं जाऊन चार दिवस पाच दिवस राहणं हे काय मला शक्य नव्हतं. मग मी सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून मला Bibhishan Gadade सर यांच्या क्रांतीयोद्धा भाषणकला प्रशिक्षणाचा ॲड्रेस मिळाला. तर मी तिथं जाऊन त्यावरील नंबरवरून गदादे सरांना संपर्क केला की बा तुम्ही कर्जतमध्ये एखादी बॅच घेणार आहेत का? तर गदादे सरांनी सांगितलं की बा बॅच घेण्याच्या टायमाला मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करीन. गदादे सरांचा आमचा कॉन्टॅक्ट झाला आणि आमची बॅच चालू झाली. तर बॅचच्या पहिल्या रविवारी ज्यावेळेस आम्ही इथं आलो तर मला हा माईक सेट कसा करायचा हे सुद्धा माहीत नव्हतं. तर मग पहिल्या रविवारी जो प्रवास चालू झाला की बा माईक सेट करण्यापासून तर आज आमचा आठवा रविवार आहे. माईक सेट करण्यापासून जर एखादा विषय आहे त्याच्यावर कसं बोलायचं, काय बोलायचं, पॉईंट काय घ्यायचे हे सरांनी आपल्याला सगळ्यांना शिकवलंय. आणि याचाच फायदा की बा आपल्या सगळ्यांना आणि मला स्वतःला सुद्धा झालाय की बा जो पहिला रविवार होता त्या रविवारी मी जी बोललो आणि आज आठवा रविवार आहे, म्हणजे ज्या ह्या आठ रविवारमधला जो प्रवास आहे हा एकदम म्हणजे मला परफेक्ट वाटला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गदादे सर आणि आपण हे व एक त्यांचं वय आपलं वय हे एक म्हणजे एक त्यांची ना आपली ट्युनिंग जुळती वयामुळं, की बा जर आपलं काही चुकलं, आपल्याला जर वाटलं की आपल्याला इथं आपण कमी पडतो, तर गदादे सर एक शिक्षकापेक्षा एक मित्र म्हणून हे आपल्याला एक चांगल्या प्रकारे सांगतात की बाबा किरण आपला हातवारी कमी होतोय, किंवा आपली ट्युनिंग कमी जास्त होती, आपला आरोह अवरोह कमी जास्त होतोय, आपला बुवा जे आपल्याला असे नवरस शिकवलेत व त्या नवरसात कुठं कसे वापरायचे, एखादी बा दुःखद घटना आहे आणि जे आपल्याला ती सांगायची तर मग तिथं आपण काय कोणता रस वापरला पाहिजे हे सरांनी आपल्याला एकदम चांगल्या भाषेत शिकवलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी भाषण कला शिकताना मी बाहेर बरीचशी चौकशी केली तर बाहेरच्या क्लासवाल्यांची फी ही वीस हजार तीस हजार पर पन्नास पन्नास हजार रुपयापर्यंत फी आहे. तर सरांनी आपल्या स्वतःच्या तालुक्यात आपल्या घरापासून एक एकदम जवळच्या अंतरावर एक माफक दरात आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली आणि त्या संधीचं आपण सोनं केलंय सगळ्यांनी आणि मी स्वतः सुद्धा सोनं केलंय. त्याबद्दल मी सर्वांना असं आवाहन करीन की बा मी जे पहिल्या रविवारी बोलत होतो आणि आज ह्या आठव्या रविवारी बोलतोय तर मला वैयक्तिक माझ्यात पण खूप बुवा इम्प्लिमेंट वाटते. तर मी बुवा आपल्या तालुक्यातल्या मुलांना, युवकांना किंवा युवतींना मी असं आवाहन करीन की आपल्या स्वतःच्या तालुक्यात आणि आपल्याला घरापासून एकदम जवळ आपल्याला हा क्लास आहे, तर ज्याला कोणाला क्लास लावायचा असेल आणि हा क्लास एकदम माफक दरात आहे, तर ह्या संधीचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो आणि थांबतो.